बीड जिल्ह्यातील ओबीसी जनतेने ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. टी पी मुंडे, यशवंत अण्णा गायके हो ओबीसी बहुजन पार्टीचे बीडचे उमेदवार म्हणून जाहीर. ओबीसी जागा हो यशवंत अण्णा यांना निवडून आणण्याचा धागा हो असे आवाहन. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आरक्षणासाठी ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना झाली असून बीड येथून यशवंत अण्णा गायके यांची उमेदवारी जाहीर केली. ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रा पी टी पी मुंडे सर यांनी बीड येथील नीलकमल हॉटेल येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उमेदवारी जाहीर केली. O B C V J N T S C S T विभुक्त भटके जाती जमाती बारा बलुतेदार आलुतेदार यांनी ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून लोकसभेत पाठवावे. ओबीसी जागा हो यशवंत अण्णा यांच्या विजयाचा धागा हो असे आवाहन बीड जिल्ह्यातील जनतेला त्यांनी आज केले आहे. ओबीसी बहुजन पार्टीने राज्यात चौदा जागावर उमेदवार दिले असून सात जागावर जाहीर पाठिंबा दिला आहे. बीडमध्ये यशवंत अण्णा यांच्या उमेदवारीची घोषणा केली. त्यांना पत्रकाराच्या विविध प्रश्नांना खुलासा पण दिला, उत्तरे दिले. बीड जिल्ह्यात मराठा समाजाच्या काही लोकांनी जाळपोळ केली. या जाळपोळीमध्ये ओबीसी समाजाने च्या नेत्यांना टार्गेट करण्यात आले. आमदारांनी ची घरे जाळण्यात आली, हॉटेल जाळण्यात आले. या जाळपोळीची पाहणी आमचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, उपाध्यक्ष टी पी मुंडे सर यांनी केल्यानंतर अंबडमधून ओबीसीचा एल्गार पुकारला आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी लढा उभारला. ओबीसी संकटात असताना ओबीसीची बावीस मेळावे झाले तरी जिल्ह्यातील ओबीसीचे नेते कुठे होते असा सवाल देखील त्यांनी यावेळी केला. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळख आहे. बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार आणि ओबीसीचा गेल्या पंचवीस वर्षामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जनता ही ओबीसीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी ओबीसी बहुजन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष भीमराव मुंडे, जिल्हाध्यक्ष विनायकराव गडदे, ओबीसी बहुजन पार्टीचे बीड जिल्ह्याचे उमेदवार यशवंत अण्णा गायके, परळी तालुका अध्यक्ष सूर्यकांत मुंडे, उपाध्यक्ष माणिकराव सलगर, डॉक्टर भगवानराव सरवदे आदी उपस्थित होते.